नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीचा नुकताच निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये प्रभाग 5मधून मीनाक्षीताई शिंगडे या विजयी झालेल्या आहेत. मीनाक्षीताई शिंगडे यांचं महिलांमध्ये अतिशय उत्कृष्ट कार्य आहे. आताच नाही तर मागच्या 10-15 वर्षापासून त्या अहमदपूर शहरातील महिलांचं त्यांचं एक चांगलं संघटन आहे. बचत गट असेल, महिलांसाठीचे विविध उपक्रम असतील, मानसिक उपक्रम असेल, अशा माध्यमातून एक सक्रिय महिला कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना अनेक वेळा वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षही राहिलेल्या आहेत. त्याचबरोबर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर असतील, यांच्या माध्यमातून त्यांनी ज्या कुठल्या महिलांवर अन्याय, अत्याचार किंवा ज्यांना मदत हवी असेल त्यांना मदत मिळवून देण्याचं आणि विशेष म्हणजे महिलांना उद्योगशील कसं करता येईल, काही रोजगाराच्या संधी त्यांच्यासाठी उपलब्ध करून देता येतील का, अशा पद्धतीचं ताईंचं काम आहे. आणि नुकताच त्यांचा या प्रभाग 5मधून विजय झालेला आहे. या निमित्तानं मी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. ताई, तुमच्या या विजयाबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
माननीय माजी मंत्री बाळासाहेब जाधव साहेब, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब, अविनाश भैया, सूरज भैया पाटील, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडणूक लढण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते. तसेच प्रभागातील माझे सर्व मतदार बांधव, बंधू, भगिनी सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते.
तुम्ही आधीच एकतरी महिला अतिशय राजकारणामध्ये कमी आहेत आणि तुम्ही सक्रिय काम केलेलं आहे महिलांच्या बाबतीमध्ये. आणखीन महिलांना संधी मिळावी आणि एकूणच या प्रभागातील काही प्राधान्यक्रमानं नगरपालिकेच्या दृष्टीने जे काही प्रश्न असतील, असे काही प्रश्न आहेत का की जे महिलांसाठी तुम्ही प्राधान्यक्रमानं सभागृहामध्ये मांडणार आहात?
नक्कीच, म्हणजे महिलांचे जे काही माझ्याकडे प्रश्न येतील ते मी नक्कीच मांडण्याचा तिथं प्रयत्न करणार आहे. आणि प्रभागामध्ये देखील माझा असा मानस आहे की महिलांच्या हाताला काम लागलं पाहिजे, म्हणून मी महिलांसाठी देखील काहीतरी उद्योग चालू करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर बरोबर आहे, म्हणजे त्यांची आधीच दृष्टी आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांचं संघटन आहे. महिलांसाठी त्या नेहमीच अग्रेसिव्ह असतात आणि आशा आहे की त्या भरीव असं कार्य करून आपल्या प्रभागातील तसेच तालुक्यातील महिलांसाठी एक दिशादर्शक काम करतील. मी दिनकर मध्यवार, DDM news चॅनलच्या वतीनं त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.